नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज जाणार आहोत श्री सद्गुरू वामन बाबा गोशाला श्री मलंगगड येथे. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यासाठी मिळाले, आपण गेलो होतो मित्रांनो सप्ताहामध्ये रामकृष्ण हरी आणि आपले गुरुजी आणि आपले सर्व शिष्यगण होते सत्संगत करण्यासाठी पकवदीवर. मित्रांनो, जास्त काही शूट करण्यासाठी नाही भेटलं, कारण की खूप वेळ झालं होतं, जॉबवरून गेलो, त्यामुळे आपण आज पुन्हा जाणार आहोत तिथेच. तर मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी सप्ताह दीड दिवसाचा असतो, काही ठिकाणी तीन दिवसाचा असतो, काही ठिकाणी सात दिवसाचा असतो. तर मित्रांनो, प्रत्येक सप्ताहामध्ये आपल्याला कीर्तन, हरिपाठ, प्रवचन असे कार्यक्रम पाहण्यासाठी मिळतात. आणि मित्रांनो, आपण आज जाणार आहोत तिथे. तर अखंड रामकृष्ण हरी महामंत्र चालू असतंय चोवीस तास. तर मित्रांनो, खूपच मजा येते. तर तुम्ही आता कंटिन्यू व्लॉग बघत राहा. आपल्यासोबत आहे पवन दादा आणि आपण जाणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग बघा आणि असंच सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, तर आपण जाऊया. फायनली पोहोचलो आपण. वाजलेत नऊ दोन. तर आता आतमध्ये जाऊन भेटूया. तर काही तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर अशी पांडुरंगाची रांगोळी काढलेली आहे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण तर गाईस तुम्ही पाहू शकता, एन्जॉय.
तर गाईज, या उपास सोडायला सोमवार. इकडे बघा भाई, इकडे बघ, उपास ना तुला. आणि इथं पण बसले. या आता जेवू ना, मग भेटू. तर गाईज, तुम्ही पाहू शकता, मगाशी मात्र मंडप पूर्ण भरलेला आणि आता मात्र सर्वजण आपल्या आपल्या घरी गेलेले आहेत आणि आता भजन मात्र करतात, पाहू शकता. तर वाजला गाईज दहा सेहेचाळीस आणि आता आपण निघतोय घरी जाण्यासाठी. सोबत आता पूर्ण दादा आणि पाहून जात आहे. तर मित्रांनो, वाजलेत अकरा सव्वीस आणि जेवढं जमेल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.